नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत Upvasache Vade. त्यासाठी मी 1 वाटी शाबुदाणा भाजून घेतलेला आहे. तो मी जास्त नाही भाजला, फक्त गरम केलेला आहे आणि थंड करून त्याचं असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. 1 वाटी पीठ आहे हे. त्यासाठी मी 2 उकडून किसलेले 2 बटाटे घेतलेले आहेत आणि 1 चमचा शेंगदाणा कूट आणि अशा बारीक केलेल्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत टाकल्या मी आणि चवीपुरते मीठ टाकलं. हे मिश्रण सगळं मी आता मिक्स करून घेते आणि घट्ट असा गोळा कणकेचा आपण घट्ट गोळा मळतो ना असा मळून घ्यायचा. आता लवकरच आषाढी एकादशी येत आहे, तेव्हा ही उपवासाच्या वड्यांची रेसिपी एकदा नक्की करून पहा. हे पहा, असं घट्ट मळून घ्यायचं. पाणी टाकायची गरज लागत नाही, बटाट्यामध्येच मॉइश्चर असल्यामुळे ते मिक्स होऊन जातं. आणि 15 मिनटं असं झाकून ठेवायचं पीठ. 15 मिनटानंतर पहा, पीठ चांगलं भिजलेलं आहे. इकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि हातावर असे वडे तयार करून घ्यायचे. असा गोल करायचा आणि मध्ये असं होल करायचं आणि असेच सगळे वडे तयार करून घ्यायचे. हे पहा, मी असे सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. मीडियम फ्लेमवरच आता आपण वडे तळून घेऊया. एक एक करून सगळे वडे तळून घ्यायचे लालसर खरपूस रंगावर. आणि अलटीपलटी करून असे वडे खरपूस तळून घ्यायचे. हे वडे एकदम कमी तेलकट आणि कुरकुरीत होतात. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.